श्री गणेशाय नमः. आज ब्लॉगची सुरुवात थोडीशी वेगळी आहे, कारण आज आहे गणपती बाप्पाचा आपल्या वाढदिवस. स सर्वांना सर्वात आधी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गणेश जयंतीनिमित्त बनवणार आहे मस्त असे तळणीचे मोदक आणि दोन सिक्रेट पदार्थ आहेत ते मस्त असे आणि चवीलाही उतरतात आणि कुरकुरीत होण्यासाठी टिप्स सांगितले आहेत. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. चला तर सुरुवात करूया. आता इथे सुरुवातीला एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही कप किंवा वाटीच्या साह्याने घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं तूप, मीठ घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ असल्यामुळे थोडं पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. इथे तुम्ही सुरुवातीला सर स्किप केला ना मग तुम्हाला पुढे ब्लॉग समजत नाही आहे, रेसिपी समजत नाही आहे, तर स्किप न करता बघा आणि चॅनेलवर नवीन असेल ना तर सबस्क्राईब नक्की करा. आता इथे एका कपाला एक कप एक चमचा तेल असं दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे असा चमचा नसेल तर तुम्ही पोह्याच्या चमच्याने सुद्धा तेल मेजरमेंट करून घेऊ शकता. तेल किंवा तूप कोणतंही तुम्ही इथे वापरू शकता. कडकडीत असं मोहन घालायचं, थोडंसं गरम असल्याने चमच्याच्या साह्याने हलवायचं. नंतर आपल्याला व्यवस्थित असं हाताच्या साह्याने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना हे सगळं व्यवस्थित मोहन असं ते पिठाला लागलं पाहिजे, रवा मिक्स झाला पाहिजे. आता सुरुवातीलाच पीठ का म्हणून ठेवायचं, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे, रवा मुरायला थोडासा वेळ लागतो. त्या त्यामुळे सुरुवातीला जर पीठ मळून ठेवलं ना तर मग सारण करूस तर दुसरी बाकीची तयारी करूस तर पीठ आपलं एकदम व्यवस्थित भिजलेलं जातं. आता थोडं थोडं पाणी घालून आहे ना दाटसर असं थोडंसं पिठं मळायचं. जास्त पातळ पण मळायचं नाही, जास्त कसं घट्ट पण मळायचं नाही आहे. चपातीच्या पेक्षा ना थोडंसं दाटसर असावं असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. छान असा गोळा मळून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आता हा ना कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं असा बाजूला ठेवून द्यायचा, तितका आपल्याला वेळ लागतो सारण वगैरे तयार करूपर्यंत. आता जे आहेत ना व्हिडिओमध्ये आपण आता बघणार आहोत इथं कुठले सिक्रेट घालायचं आहे. ही पहिला पदार्थ आहे जी की एक कप असा एक बेसन घेतलेला आहे, जो एकदम छोटा आहे. त्या वाटीच्या साह्याने म्हणाल तर पाव वाटी असेल इतकं हे बेसन घातलेलं आहे. हा आहे आपला पहिला पदार्थ. बेसन घातल्याने काय होतं, कुरकुरीतपणासुद्धा येतो आणि चवीलाही मोदक अप्रतिम लागतो. बेसनाची एक अशी वेगळी चव असते, ते त्याच्यामध्ये उतरते. व्यवस्थित असं मंद गॅसवरती आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. थोडंसं इथे आहे ना कोरडं कोरडं वाटतं बेसन, त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही इथे तुपाचा वापर मी करणार आहे, तर तुम्हीसुद्धा करा. हे जे बेसन बघू शकता तुम्ही, घरभर याचा वास पसरला आहे आणि खूप छान असं हे होतं. आता इथे मी थोडंसं तूप घालून घेतलं आहे. छान असं एक इथं परतवून घेतलेला बघा किती छान कलर आलेला आहे आणि किती मस्त असं हे सतत हलवल्यामुळे खाली चिकटलं सुद्धा नाही आणि छान. आता इथे दुसरा आपला पदार्थ आहे, त्याच कपाने तेवढीच आपल्याला इथे मिल्क पावडर वापरायची आहे आणि याची छान अशी मस्त याची पावडर होईपर्यंत, सुकं होईपर्यंत एकदम व्यवस्थित ह्याला परतवून घ्यायचं आहे. ह्या ज्या दोन टिप्स आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत, खूप छान चवीला उतरतात आणि खूप सुंदर असं हे तळणीचे मोदक कुरकुरीत होतात आणि जास्त दिवससुद्धा तुम्ही ठेवू शकता हे मोदक. आपण इतके मोदक आपण बनवतो, छान बनवतो ना, तर घरी ठेवायचा प्रयोगशी हेच होत नाही आहे पटकन असं. तेच कढईमधले एका पावडर काढून घेतले आणि परत एक चमच्याभर तूप घालायचं. त्या चमच्याभर तुपामध्ये खसखस घातलेली आहे. खसखससुद्धा आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आणि इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. बदाम असेल, हे असेल तर नाही घातले तरीसुद्धा चालतं, पण तुम्ही घालू शकता तुम्हाला हवं असेल तर. याचा कलर थोडासा परतेपर्यंत एक दीड मिनिट साधारण पकडून असं घालायचं, मस्त फ्राय करायचं आणि दोन कप आपल्याला किसलेल्या खोबऱ्याचं किंवा वाटलेल्या खोबऱ्याचं किस घालायचं आहे सारण बनवण्यासाठी. बघा तुम्ही इथे खूप ह्याच्यात मॉइश्चरायझर असतं, ते मॉइश्चरायझर असतं ते आपल्याला इथे मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्तीचं पण आपल्याला हे करायचं नाही. आता आपण जर दोन कप हे घेतलं होतं, खोबऱ्याचं किस घेतलं आहे ना, त्याला एक कप आपण गूळ घेणार आहोत. एक कप किंवा तुम्हाला थोडंसं जास्तीचं गोड हवं असेल ना, तुम्ही थोडासा एक्स्ट्रा गूळसुद्धा घालू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. पण कमी केलं ना तर मग जास्तीचं व्यवस्थित लागणार नाही चवीला, त्यामुळे एक कप बरोबरच घाला आणि व्यवस्थित घाला. आता गुळाचं थोडंसं हे होईपर्यंत, गाठी मिक्स होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं झालं पाहिजे, चिकट चिकट नाही राहिलं पाहिजे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित ह्याला परतवून घ्यायचं. थोडंसं सारण सुकं, जास्तीचं पण आपण करत गेलो ना तर मग जास्तच हे होतं. व्यवस्थित बघू शकता तुम्ही किती छान असा हा सारणाला कलरसुद्धा आलेला आहे आणि मस्त असं हे. आता आपण आहे ना दोन पद्धतीमध्ये इथं हे करून घेणार आहोत. ती जी आपली पावडर होती ना ती टाकायची आहे आणि ते वेलची पूड किंवा जायफळाची पूडसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. ती पावडर आणि ते परत एकदा मस्त असं छान सारण मिक्स करून घ्यायचं. ती पावडर घातल्याने बेसन आणि मिल्क पावडर आहे ना ते खूप छान चव येते आणि एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. आज आहे गण बाप्पांचा जन्मदिवस आणि तुम्ही आज नक्की करू शकता आणि आजच हा मोदक करून बघा किती मस्त आणि सुरेख होतो. तर सारण तर आपलं तयार आहे. आता पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे, रवा अगदी छान असा मिक्स झालेला आहे. आता तुम्हाला इथे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. दोन पद्धतीमध्ये मी तुम्हाला मोदक कसे करायचे ते सांगणार आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कुठून व्हिडिओ बघताय, कुठून ही रेसिपी बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे की कळेल मला कुठं कुठे माझे व्हिडिओ जातात.
छान छान असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे जितका पातळ अशी लाटी लाटली जाईल ना तितकंच तेल कमी जाईल आणि कुरकुरीत होईल. जास्त जाडीशी लाटी झाली ना तर मग असं होतं की तेल जास्त खातं आणि मग कुरकुरीत होत नाही आणि तेलसुद्धा आपलं जास्त जातं आणि तेलकट असे मोदक होतात. त्यामुळे लाटी जितकी पातळ लाटता येईल ना तितकी पातळ लाटून घ्यायची आहे. छान अशी गोल गोल अशी लाटी लाटून घ्यायची, व्यवस्थित असे ह्याला सारण भरून आपल्याला मस्त करायचे. बघू शकता छान अशी पातळ लाटी लाटली गेलेली आहे, कुठेही जाड नाही आहे, एकसारखी लाटी लाटलेली आहे. मस्त व्यवस्थित लाटायची आणि चमच्याच्या साहाय्याने हाताच्या साहाय्याने तुम्ही ह्याच्यामध्ये सारण भरू शकता. सारणसुद्धा आपलं खूप छान आहे, हाताला अजिबात चिकटत नाही आहे, कुठेही त्याला जास्त झालं नाही, गुळाचं चिकटपणा येत नाही. आता बघा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे काय करू शकता, मोदक एकावरती एक अशात ना किंवा हातावरती घेऊन सुद्धा तुम्ही हे करू शकता. छान असं हे कळीदार असे तोंड मिटवून घ्यायचे आणि मस्त जर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरीसुद्धा मोदक करता येईल इतकं छान. जास्तीचं पीठ असेल काढून ठेवा, नसेल तर तिथल्या तिथे सुद्धा तुम्ही असं करू शकता. आता बघा छान असा मोदक तयार आहे. आता ही दुसरी पद्धत बघा, एक छोटासा चपातीपेक्षा छोटासा गोळा घ्यायचा आहे, व्यवस्थित थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि ह्याला जितकं होईल तितकं पातळ लाटून घ्यायचं, अजिबात जाड ठेवायचं नाही आहे. याने पण काय होतं की एकसारखे आकाराचे मोदक होतात. जर आपण छोटे छोटे उंडे केले ना तर ते कमी जास्त होऊ शकतात, पण हे असं लाटल्याने काय होतं की एकसारखे मोदक होऊन जातात. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता आता अशी मस्त पातळ लाटी लाटून घेतलेली, वाटी किंवा काटाच्या डब्याने तुम्ही इथे एकसारख्या पुऱ्या काढून घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीमध्ये पटकनसुद्धा आवडतं. तुम्हाला घाई असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा नक्की ट्राय करू शकता. छान असे बघा मस्त अशा लाटा तयार झालेल्या आहेत. एकदाच पाच मोदक आपले तयार होतील किंवा तुम्ही अजूनही मोठे लाटून घेऊ शकता. थोडंसं हे करून साईडला काढून घ्यायचा आणि आता इथे सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीमध्ये म्हणजेच की मोदक करायचे आहेत, पण हे तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की हातामध्ये घेऊन सुद्धा हे करू शकता. बघा दोन्ही बोटाच्या मध्ये जसं आपण नेहमी कळ्या पाडतो ना त्या पद्धतीमध्ये एकावरती एक कळी अशी ह्याला दाबत जायचं, म्हणजे कळ्या छान अशा पडतात आणि तळल्यावरती इतकं छान दिसतो ना मोदक, जितकं दिसायला छान होतं ना तितकं चवीला सुद्धा छान लागतो. मस्त असा मोदक बघू शकता किती छान असा ह्या कळ्या पडलेल्या आहेत. आता आपल्याला असंच ह्या तोंड कळ्या हे करत आहे, वरतून वरतून आपल्याला हे दाबायचं आणि तोंड याचं मिळवून घ्यायचं, म्हणजे की हे कळ्या जशाच्या तशा राहिल्या पाहिजेत. एकीकडच्या साईडला किंवा एकी कुठल्या साईडला तुम्हाला जमेल ना त्या साईडला तुम्ही ह्या कळ्या अशा दुमडून घेऊ शकता आणि मस्त छान असा हा मोदक बोटाच्या हाताच्या साहाय्याने मिटवून घेऊ शकता. बघू शकता किती मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीमध्ये आहे ना सर्व मोदक घ्यायचे आहेत. एवढ्या सारणामध्ये एवढ्या साहित्यामध्ये आहे ना वीस ते पंचवीस मोदक सहज होतात. कमी जास्त झाले तर इकडे तिकडे बावीस किंवा सव्वीस इतके होऊ शकतात. त्या तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हा मीडियम गॅसवरती ठेवला होता आणि आपल्याला ही तळणीची प्रोसेससुद्धा मीडियम गॅसवरतीच करायची आहे, जेणेकरून हे कुरकुरीत होण्यात इथे कुठेही घाई करायची नाही, नाहीतर मग लगेच वरतून करपले जातात. आणि कोणताही तळणीचा पदार्थ करत असताना गॅस मीडियमच ठेवायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित आपला हा तळणीचा पदार्थ. आता जितके तुमच्या कढईमध्ये बसतात ना तितके मोदक घालायचे, व्यवस्थित तळायचे. थोडंसं पेशन्स ठेवावा लागतो इथे, नाहीतरी मग काय होतं की फक्त वरूनच भाजला जातो आणि आतून तसाच राहतो. त्याच्यामुळे तेल टाकत टाकत थोडेसे आपल्याला पेशन्स ठेवायचे आणि व्यवस्थित असं हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. थोडासा वे वेळ लागतो पण छान असे मोदक आपल्याला ठेवू शकतात. कुरकुरीत होण्यासाठी सुद्धा ही महत्त्वाची टीप आहे. ही जर टीप तुम्ही फॉलो केली ना तर तुमचे मोदक अगदी खुसखुशीत होतात, आतून बाहेरून खाता क्षणी कर कर असे आवाजसुद्धा येतील. मस्त छान असे हे मोदक हे करायचे आणि तळलेले मोदक एकदा नक्की ट्राय करा. उकडीचे मोदकमध्ये सुद्धा तुम्ही असं सारण वापरू शकता. हेच पद्धतीमध्ये तर तुम्ही उकड काढूनसुद्धा करू शकता तांदळाच्या पिठाचे, पण गव्हाच्या पिठाचे सुद्धा खूप छान असे हे मोदक तुम्ही बघू शकता किती मस्त असे हे मोदक तयार झालेले आहेत बघा. अगदी मस्त छान मस्त तयार झालेले आहेत. अशा गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळायचे, त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, थोडा वेळ होते. एक बॅच अशीच काढून घेतली आपण. सर्व मोदक आपल्याला याच पद्धतीमध्ये तळून घ्यायचे आहेत, असेच छान मस्त. तर बघू शकता तुम्ही किती छान ही पटकन अशी रेसिपी होते. एक दोन सिक्रेट पदार्थ आपण सांगितले ते सुद्धा खूप छान. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं आणि लाईक केली ना तर मग खूप छान वाटतं.